पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
तालुक्यातर्फे माननीय जरांगे पाटील यांच्या आदेशावरून सरकारनं बेकायदेशीरपणे आमच्या मागण्या कायदेशीर असताना सुद्धा त्या मान्य केल्या नाही, म्हणून त्याचा निषेधार्थ करण्यासाठी आज रस्ता रोको केलेला आहे. आज सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत हा रस्ता रोको करायचा ठरलेला आहे. त्यामुळे सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्र जमलेले आहेत. खरं पाहता सरकारने या गोष्टीचा विचार केला पाहिजे. त्याचा विचार नाही झाला तर यापेक्षा आता उग्र आंदोलन करण्यात येईल. यांनी सरकारने नोंद घेण्यासाठी याची कुठेतरी जाणीव होईल म्हणून सकल मराठा समाज मंगळवेढा तालुका यांच्यातर्फे आज रस्ता रोको आम्ही केलेला आहे.
संपूर्ण राज्यामध्ये रस्ता रोको आहे. शासनानं ज्या वेळेला मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव मुंबईच्या दिशेने निघाले त्यावेळेला वाशीमध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून अधिसूचनेचा कागद GR दिला, सगळे सोरे कायद्याची अंमलबजावणी करतो म्हणून GR दिला. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या अंगावर गुलाल उधळून घेतला, समाजाने आनंद साजरा केला. परंतु विशेष अधिवेशन बोलवून त्याच्यामध्ये समाजाची खऱ्या अर्थानं फसवणूक केलेली आहे. जे आरक्षण, जे मराठा समाजाची जी मागणी आहे ते आरक्षण न देता समाजाला फसवं आरक्षण देऊन या ठिकाणी तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं आणि त्यांचेच काही कार्यकर्ते गुलाल उधळून तो आनंद उत्सव साजरा करायले. पण खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटलांची जी मूळ मागणी आहे, जे गोरगरीब मराठ्यांची मूळ मागणी आहे, 50%च्या आतलं ओबीसी मधलं कुणबीचं आरक्षण आमचं हक्काचं आहे, त्याची मागणी आहे, त्याची अंमलबजावणी न करता या ठिकाणी फसवणूक केल्यामुळं आज सगळा मराठा समाज हा मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे हे दाखवण्यासाठी मोठ्या ताकदीनं मराठा समाज या ठिकाणी आज उपस्थित राहिलेला आहे. संपूर्ण राज्यामध्ये हेच परिस्थिती आहे. आणि या 12वीच्या परीक्षेचे जे विषय समोर आल्यानंतर उद्यापासून जे रस्ता रोकोचं नियोजन होतं ते धरणे आंदोलनामध्ये रूपांतर करण्याचे आदेश दिलेले आहेत. आजचा एक दिवस हा रस्ता रोको होईल आणि कुठल्याही समाजाला न त्रास होता शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आमच्या लोकशाहीच्या मार्गाने आमचं आंदोलन आहे आणि हे राहील. आमचं या ठिकाणी पोलीस प्रशासनाला 100% सहकार्य राहील.